नमस्कार. ह्या उकडून घेतलेल्या शेवया आहेत. आता ह्या मी मिक्सरमध्ये टाकून घेत आहे. मिक्सरला ह्या बाड बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आता ह्या मिक्सरला वाटून घेतल्या आहेत. हे ह्याच्यामध्ये असा एक बटाटा मी कापून तो बटाटा पण मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. आता हा बटाटा पण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर हे पी हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, बटाट्याच्या यामध्ये मी पाणी पाणी टाकले आणि ते पाणी ह्याच्यात थोडंसं टाकून घ्यायचं. जसं आपल्याला एकदम बॅटर जसं पाहिजे तसं थोडं आपण पाणी टाकू शकतो. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकली आहे. हे आता याच्यामध्ये आपण थोडेसे ऑरेगानो टाकणार आहोत. ऑरेगान ओरेगानो टाकून झाले की थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हा किचन किंग मसाला आहे, हा मी एक चमचा टाकला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाले की आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे रवा, हा मी छोटे चमचे आहेत, हा मी मिक्स करून ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. हा आपण दहा मिनिटे ठेवायचा आहे. दहा मिनिटं ठेवून झाला की रवा मस्त पाणी ह्याच्यातलं ॲब्झॉर्ब करू हे शोषून घेईल आणि मग त्याच्यानंतर हे आपण आप्पे पात्रामध्ये आपण आप्पे बनवून घ्यायचे आहेत. मस्त लागतात हे ह्याचे आप्पे. मस्त मिक्स हर्ब्स टाकल्यामुळे एकदम असा एकदम पिझ्झाचा फ्लेवर येतो. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर आतमध्ये ह्याच्याजवळ टाकताना चीज टाकू शकतो आपण. छोट्या क्यूब करून टाकायच्या त्याच्यामध्ये, छान लागतात. मी चीज ह्याच्यामध्ये टाकलं नाही, तर हे तुम्ही पण करून बघा. मस्त झाली ही हे आप्पे मस्त सगळ्यांना आवडले. नाश्त्याला ब सगळ्या कुटुंबासाठी भर नाश्त्याचा चांगला प्रकार आहे हा. तुम्ही क ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती मस्त छान सोनेरी रंग आलाय याला, एकदम सुंदर लागतात. मस्त असे क्रिस्पी पण मस्त झाले आहेत.
हे बघा, सॉस बरोबर पण खाऊ शकतो, नाहीतर पिझ्झा सॉस, टोमॅटो सॉस, नाहीतर चटणी, हिरवी चटणी कशासोबतही खाऊ शकतो. नाहीतर असे नुसते खाल्ले तरी पण एकदम अप्रतिम लागतात. तर तुम्ही हे एकदा करून बघा, खूप छान रेसिपी आहे ही. धन्यवाद.